काय करशील तू? रोखून धरशील. बदल होईल, बदला पण होईल. सरकार बदलत असतं म्हणा, तुम्ही आमच्या कचाट्यात येशील. हा, चांगल्या चांगल्याचे हिशोब करणार आहे हो मराठा. तुला लय मानत होता मराठा समाज. हो, आमची मागणी त्याच वेळेस होती 83 क्रमांकानुसार. म्हणजे चार शब्द त्या मुख्यमंत्री साहेबाचे त्या ओएसडीनं लिहून घेतले, त्या चिवट्याने, लावा लाव्या चिवट्या, त्यांना लावा लाव्या केल्या. त्यांनी बलिदान गेलेल्या कुटुंबाचे पैसे रोखून धरले. इतका जातीवादी आहे तो. त्याला वाटतं मी मुख्यमंत्री झालो, मुख्यमंत्र्याकडे. सरकार बदलत असतं म्हणा, तुम्ही आमच्या कचाट्यात येशील. हा, आम्हाला माहिती आहे कोण काय काय करतं, आमचे लोक काय फोडितो, त्यांना साथ काय देतो, त्यांना संरक्षण काय पुरवितो, त्यांना सभा पत्रकार परिषदा काय घ्यायला लावतो, नाटकं करतो. बोलत वेळ आल्यावर म्हणा तो चांगल्या चांगल्याचे हिशोब करणार आहे हो मराठा. तुला लय मानत होता मराठा समाज. हो, तुला लय जवळ धरलं होतं, तुला आमच्या ताटात जीव घातलेला आहे इथं. हो, तू बलिदान आमच्या सगळ्यात मोठं पाप तो केलं. आमच्या बलिदान गेलेल्या कुटुंबात उघड्यावर पडले, त्यांचे पैसे रोखून धरले. काय करशील तू? रोखून धरशील. बदल होईल, बदला पण होईल. सुट्टी नाही, सुट्टी नाही, आपल्या मायापाशी सुट्टी नसते. मी एखाद्या माणसाच्या मागा लागलो ना, काय मागा लागतो.